बोलतात ना, आपल्या आयुष्यामध्ये कोणतीही व्यक्ती कायमची नाही येत, तिला एक दिवस जावंच लागतं. तसेच आपले बाप्पा 10 दिवस येतात आणि त्यांना 11व्या दिवशी जावंच लागतं. तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचं वैभव. मित्रांनो, आज आहे विसर्जन सोहळा आणि मी आता आलो आहे लालबागच्या राजाच्या विसर्जन मिरवणुकीमध्ये. मिरवणुकीमध्ये ना प्रत्येक व्यक्तीला राजाचं दर्शन मिळत होतं. ना 4 ते 5 तासाची लाईन, ना VIP passes, फक्त थोडीशी गर्दी, तितकं चालतंय हो. लालबागचा राजा म्हणजे मुंबईच्या हृदयाचा साक्षीदार. त्यांची भव्यता, त्यांचं भक्तांवरील प्रेम आणि त्यांच्या दर्शनाने सगळ्यांमध्ये एक अनोखा उत्साह संचारतो. ह्या विसर्जनाच्या वेळी त्यांच्या आठवणी, भक्तांचं त्यांच्यावरील प्रेम हे सगळं भावूक करून जातं. आता या सुखाच्या 11 दिवसांसाठी पुन्हा आता एक वर्ष थांबावं लागेल. त्यांचा हा विसर्जनाचा क्षण आपल्याला शिकवतो की श्रद्धा आणि भक्ती कायम आपल्यासोबतच असते.
वैभव शिंदे.
हा.
VSP ला लाईक करा, सबस्क्राईब करा.
तुम्ही बघितलं कधी की नाही?
बघितलं.